नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. दिल्ली हायकोर्टाचे जस्टिस वर्मा ह्यांच्या घरामध्ये आग लागली. घरामध्ये म्हणतात त्यांच्या आउट हाऊसला आग लागली आणि तिथे ठेवण्यात आलेली पोती, पोतीच्या पोती भरून करन्सी नोट्स ह्या जळून गेल्या. ही आग लागली त्याची खबर मुळात पोलिसांना सुद्धा खूप उशिरा देण्यात आली असं म्हटलं जातंय. त्याच्यानंतर त्याचा काय तपास झाला आणि त्याचा नेमका निष्कर्ष काय निघाला हे आजपर्यंत निदान माध्यमांमधून आपल्यापर्यंत पोहोचलेलं नाही. ही घटना जरूर घडली, त्यानंतर त्याची माहिती सुप्रीम कोर्टापर्यंत देण्यात आली. वेगवेगळ्या पद्धतीचे काही तर्क कुतर्क होताना दिसत आहेत. तोपर्यंत सीबीआयनी असं म्हणतात, पोलीस यंत्रणेनी, सीबीआय नव्हे, त्यांचे जे व्हिडिओ त्यांच्याकडे उपलब्ध होते ते पैकी काही व्हिडिओ सुप्रीम कोर्टाला सुपूर्द केले आणि तिथून तो व्हिडिओ बाहेर आल्यानंतर लोकांना साधारणपणे या प्रकरणाबद्दल थोडीफार कल्पना यायला लागली. अक्षरशः तुम्ही बघितला असेल तो व्हिडिओ, जळून गेलेल्या नोटा, काही अर्धवट जळलेल्या, काही अजून जळत आहेत, अशी ती सगळी दृश्य बघितल्यानंतर एखादा माणूस हबकून गेला असता. असं म्हणतात की असे अनेक व्हिडिओ काढले गेले. आजकाल फोन तर सगळ्यांकडे असतो, परंतु ते सगळे व्हिडिओ जे आहेत त्यातला कुठलाही माध्यमापर्यंत पोहोचू शकलेला आहे असं दिसत नाही. हा एकमेव जो इश्यू करण्यात आला तेवढाच एक व्हिडिओ तुम्ही किंवा मी बघितलेला आहे असं दिसतं एकंदरीत. ह्या ही घटना घडल्यानंतर लक्षात घ्या तुम्ही, त्या घटनेबद्दल फारशी माहिती काही आजच्या घडीला उपलब्ध नाही. म्हणजेच असं म्हटलं जातं की जेव्हा आगीचं प्रकरण झालं त्यावेळेला वर्मा हे दिल्लीत उपस्थित नव्हते, ते उत्तर प्रदेशामध्ये गेले होते. मुळातले ते अलाहाबाद कोर्टामधले जज, त्यांची बदली होऊन ते दिल्लीमध्ये आलेले होते आणि ते त्यांच्या गैरउपस्थितीमध्ये, अनुपस्थितीमध्ये ही आग लागली तिथे. त्याच्यानंतर नेमकी कोणी कोणाला कशी माहिती पुरवली, कोण आले, फायर ब्रिगेडचे लोक आले, त्यांना काय दिसलं, त्यांनी आग विझवण्यासाठी काय प्रयत्न केले, आउटहाऊसच्या बाहेर सुद्धा आग पसरलेली होती का, तिथे कोण कर्मचारी उपस्थित होते, त्यांचं म्हणणं काय, त्यांची स्टेटमेंट नोंदवून घेण्यात आलेली होती का, असे अनेक काही काही नोटा तर तुम्ही अर्धवट जळलेल्या बघितल्या असतील. त्या अर्धवट जळलेल्या नोटेवरती जर का नंबर जर का दिसत असेल कोणाला तर तो नंबर हा आरबीआय कडे एक पूर्ण यादी असते, त्यांनी जे करन्सी नोट्स इश्यू केलेले असतात त्या नंबराशी तो जुळता मिळता आहे का, असे अनेक प्रश्न, किंवा त्याचं जे काही सॅम्पलिंग समजा केलं असेल तर त्याच्यावरून या नोटा या खऱ्या नोटा आहेत का बनावट आहेत, असे अनेक प्रश्न कोणाच्याही मनामध्ये उपस्थित होतात.
त्या कुठल्याही प्रश्नाची उत्तरं आज तुमच्या किंवा माझ्यासमोर आलेली नाहीये. अर्थात जस्टिस वर्मा यांनी हा सगळा प्रकार जो आहे तो खोडसाळपणाचा, माझ्या नकळत आउट हाऊसमध्ये काय ठेवलं गेलेलं होतं याची मला कल्पना नाही आणि मला गोवण्यासाठी काहीतरी हे षडयंत्र रचलं गेलंय असा त्यांनी आरोप केलेला आहे. सुप्रीम कोर्टाने आपली एक चौकशी समिती नेमलेली आहे, पण लक्षात घ्या, आणि त्याच्यानंतर एक आपण म्हणू की सावधगिरीचा पहिला उपाय म्हणजे लोकांचा विश्वास न्यायव्यवस्थेवरती बसावा ह्या दृष्टिकोनातून करण्यात येण्याचे जे पहिले उपाय असतात ते वर्मा यांच्या हातामधून दिल्ली हायकोर्टामधल्या ज्या मॅटर्स होत्या त्या मॅटर काढून घेण्यात आल्या आणि त्यांची बदली पुन्हा अलाहाबादला करण्यात आलेली आहे, अशी ही बातमी आहे. प्रश्न असा आहे की सुप्रीम कोर्टाने जी इन्क्वायरी बसवली ती इन्क्वायरी मुळात पोलिसांची इन्क्वायरी जर का पूर्ण झाली नसेल, फोरेन्सिक एक्झामिनेशन पूर्ण झालं नसेल, तिथे फायर ब्रिगेडचा रिपोर्ट काय आहे हे जर का समोर आलेलं नसेल तर सुप्रीम कोर्ट नेमकी इन्क्वायरी करणार काय आणि ती जी आहे ती पूर्णतः विश्वासार्ह मानता येईल का? तेव्हा मुळात पहिल्यांदा पोलिसांची इन्क्वायरी पूर्ण व्हायला पाहिजे आणि त्याचा रिपोर्ट यायला पाहिजे. त्या हा सगळा घटनाक्रम जो आहे तो सगळा बुचकळ्यात टाकणारा आहे. या सगळ्याची गंमत अशी आहे की समजा अशी घटना एखाद्या दुसऱ्या सरकारी कर्मचाऱ्याच्या घरामध्ये किंवा त्याच्या आउट हाऊसमध्ये झाली असती तर त्या कर्मचाऱ्याला तात्काळ बडतर्फ केला गेला असता, सस्पेंड केला गेला असता आणि मग त्याची इन्क्वायरी चालू राहिली असती. इथे ज्या व्यक्तीच्या घरामध्ये या नोटा मिळाल्या त्या ते खुद्द न्यायमूर्ती असल्यामुळे त्यांना बडतर्फ करता येत नाही. घटनेच्या तरतुदीनुसार त्यांची हकालपट्टी करायची झाली तर महाभियोग चालवावा लागतो, त्याचा खटला चालवावा लागतो आणि त्याच्यासाठी मग शंभर लोकसभा खासदार आणि पन्नास राज्यसभा खासदार वगैरे यांचं एक निवेदन जातं. मग त्यानंतर सभागृह जे आहे ते ती मागणी स्वीकारतं किंवा अस्वीकार करतं. त्याचा जर का स्वीकारली तर त्याची कमिटी बसते, त्याच्यावर फुल फ्लेज इन्क्वायरी होते आणि त्यानंतर मग महाभियोगाचा जो खटला आहे त्याच्यामध्ये तो माणूस दोषी ठरला का नाही आणि ठरला असेल तर त्याला इम्पीच करायचं का नाही याचा निर्णय होतो. तेव्हा गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये ह्या खटल्याचा पुढेपर्यंत निकालही पूर्ण कधी आलेला तुम्हाला आठवणार नाही. इतका अतिशय सगळी दिरंगाईने चालणारी ही सगळी प्रोसेस आहे. त्याच्यामुळे न्यायाधीश, समजा आपण गृहीत नको धरूया की या न्यायाधीश दोषी आहे आणि त्यांना सुद्धा संशयाचा फायदा मिळावा असा एक सदहेतूनी आपण जरी विचार केला तरी सुद्धा कल्पना करा तुम्ही की अनेकदा अशा इन्क्वायरीज बसवल्या जातात आणि त्याच्यानंतर खुद्द तो माणूस निवृत्त होईपर्यंत सुद्धा त्याचे निकाल जे आहेत ते जनतेसमोर पोचत नाहीत. ही अतिशय बोचरी गोष्ट आहे आणि ह्याच्यामध्ये प्रत्येक जण आज जर का कोणी हात दाखवत असेल, बोट दाखवत असेल तर ती ज्या प्रकारे जजेसची नियुक्ती केली जाते भारतात त्या व्यवस्थेकडे केली जाते. संपूर्ण जगामध्ये कुठेही जजेसच आपल्या पुढच्या जजेसची नियुक्ती करताना तुम्हाला दिसत नाहीत. ही व्यवस्था जी आहे ती फक्त भारतात आलेली आहे. दोन हजार चौदा साली सत्ता हाती आल्यानंतर पहिलं काम जर का मोदींनी काही केलं असेल तर त्यांनी ज्युडिशियल अकाउंटेबिलिटी कमिशन बसवण्याचा प्रयत्न केला, एन जे एस सी, परंतु सभागृहामध्ये पास झालेलं हे जे विधेयक होतं त्याला सुप्रीम कोर्टानेच नकार दिला आणि ते सगळं धूळखात प्रकरण पडलेलं आहे. तेव्हा तो कायदा आता रद्दबातल झालाय. आणि पूर्वीचीच प्रथा म्हणजे जजेसनी बसायचं, त्यांची शिफारस येईल, त्याच्यावरती कायदेमंत्र्यांनी कारवाई करायची, अशा पद्धतीचं एकंदरीतच नियुक्तीचा कारभार चालू आहे. आणि मग त्याच्यामध्ये अनेक गोष्टी चा उहापोह झालेला आहे, परंतु ही गोष्ट प्रत्येकाला डाचते आहे. आणि अशा प्रकारे अयोग्य व्यक्ती ह्या अनेकदा, जस्टिस वर्मांबद्दल मी बोलत नाहीये, परंतु इतर अनेक उदाहरणं आपल्याला देता येईल की जिथे भ्रष्टाचाराची भरपूर आपल्याला संशय घ्यायला वाव आहे, अशा जागा जरूर मिळू शकतात. भारतामध्ये एकंदरीत न्यायव्यवस्थेचं जे एकंदरीत चित्र आहे ते अतिशय विदारक आहे. कुठल्याही ज्या माणसाला न्यायालयाची पायरी चढायला लागते, ते आपल्याकडे म्हण आहे म्हणतात ना की अति शहाणा असेल तर तू न्यायालयात जा, नाही तर तू मूर्ख ठरशील. हा अनुभव आहे भारतीयांचा. कारण एक तर दिरंगाई, प्रचंड वेग, कुठल्याही वेगाने न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण होत नाही. अगदी खासदार आणि आमदारांवरचे खटले सुद्धा वेगाने चालवले जावेत असं म्हणून सुद्धा त्याच्यामध्ये दिरंगाई झालेली आपल्याला दिसते. आणि याच्यामध्येच जर का भर भ्रष्टाचाराची पडत असेल तर मग कल्पना करा की कशा पद्धतीने म्हणजे एकंदरीत सामान्य जनतेची फरफट काय होत असेल याचा मी त्या न्यायव्यवस्थेमधून खर्च होणारा जो पैसा आहे त्याच्यावरती वारे माप खर्च करावा लागतो अर्जदारांना, त्याच्याबद्दल तर मी अजून बोलत सुद्धा नाही खरोखरच. कारण दुसरी गोष्ट आहे, दिरंगाई जितकी होईल तेवढा पैसा अधिक जातो.
काय करायचं हा प्रश्न आहे. आता काही जणांनी जे विचारलेले आहेत प्रश्न त्याच्यामध्ये एवढा पैसा कुठून आला, त्या नोटा कशा आल्या, न्यायमूर्तींना जर का माहिती नसेल तर त्या तिथे उतरवून कोणी घेतल्या गेल्या, या सगळ्याची चौकशी होण्याची गरज आहे. त्या नोटा बनावट असतील तर हे संशय जे आहेत ते अधिक बळकट होत जातात. कारण कल्पना करा तुम्ही, बनावट नोटा कुठे जर का ठेवायच्या असतील तर जिथे धाड पडणार नाही अशा ठिकाणी त्या ठेवल्या जातात. आणि न्यायमूर्तीचं घर सोडलं तर इतकी सेफ जागा बनावट नोटा ठेवायला किंवा भ्रष्टाचाराचा पैसा ठेवायला दुसरी कोणती मिळणार? पोलीस इतक्या सहजासहजी न्यायमूर्तीच्या घरावर धाड घालत नसतात, धाड घालत नसतात. त्याच्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीने आणि दृष्टिकोनातून विचार करून ह्या प्रश्नाची माहिती आपल्या समोर जेव्हा येईल तेव्हा आपण त्याचा विचार करू शकतो. पण अशा पद्धतीचे अनुभव घेणारा भारत हा एकमेव देश नाहीये. तुम्हाला आठवत असेल बांगलादेशामध्ये न्यायव्यवस्थेनेच खोडसाळपणा केलेला होता. आठवत असेल तुम्हाला की शेख हसीनांनी मुळामध्ये एकाहत्तर साली जे स्वातंत्र्य सैनिक म्हणून म्हणजे बांगला मुक्तीसाठी ज्यांनी बलिदान दिलं अशा लोकांच्या वारसदारांना सरकारमध्ये अग्रक्रमाने नोकऱ्या मिळाव्यात म्हणून जो कायदे कानून होता त्याच्यामधलं ज्या आरक्षित जागा होत्या खरं म्हणजे त्याचं पर्सेंटेज शेख हसीनांनी कमी केलेलं होतं. पण न्यायालयाने असा खोडसाळ निर्णय दिला की त्याच्यामधून एक आंदोलन उभं राहिलं आणि त्या आंदोलनामध्ये शेख हसीनांची सत्ता गेली. तेव्हा एक न्याय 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 न्यायालय जे असतं ते काय करामत करू शकतं याचा विचार करा. मणिपूरमध्ये काय झालं? मणिपूरमध्ये हीच प्रकरण झालं, तुम्हाला आठवत असेल. अशाच पद्धतीने आरक्षणाचा जो एकंदरीत निर्णय उलट सुलट दिला गेला त्याच्यामधून उद्भवलेली ही दंगल आहे आणि ती आजपर्यंत शमू शकलेली नाही. हे भारताचे अनुभव सोडा तुम्ही, आज पाश्चिमात्य देशांमध्ये रुमानियासारखा देश आहे जिथे निवडणुकीचे निकाल आले पण त्या निकालामध्ये जिंकलेले जे जॉर्जेस्क्यू होते त्यांना राज्यकर्ता होऊ दिलं नाही, कोणी नाही, तर कोर्टाने कोर्टाने निर्णय दिला की यांची निवडणूक अवैध आहे आणि यांना सत्ता ग्रहण करता येणार नाही. आणि त्याच्यात पुढाकार कोणी घेतला? युरोपियन युनियननी पुढाकार घेतला हे सगळं चालवण्यात. हीच युरोपियन युनियन अनेक ठिकाणी तुम्हाला दिसेल की अशाच पद्धतीने ज्युडिशियल ऍक्टिव्हिझम करणारे जे लोक आहेत त्यांच्या पाठीशी उभी राहताना दिसते.
मला नवल वाटलं नाही ज्यावेळेला डोनाल्ड ट्रम्प यांनी आपण आंतरराष्ट्रीय कोर्टाच्या सीमारेषांमधून त्यांच्या ज्युरिस्डिक्शन मधून बाहेर पडतो आहोत असं ज्यावेळी त्यांनी जाहीर केलं त्यावेळेला अनेकांना आश्चर्य वाटलं असेल. पण आज आंतरराष्ट्रीय कोर्टाची जी काय एकंदरीत ख्याती झालेली आहे त्याच्यामुळे त्याच्यावरती खरोखरच संशयाची बोटं उठताना दिसतात. याच कोर्टाने आता पुतीनवरती आरोप केलेले आहेत. काय तर म्हणे युक्रेनच्या हद्दीमधून त्यांनी काही हजार मुलं पळवून नेलेली आहेत रशियामध्ये. तर ते लहान मुलं पळवून नेऊन करणार काय पुतीन? हा, पण ते आता त्यांनी सिद्ध पण केलंय आणि त्या बेसिसवरती पुतीन यांच्या अटकेचे आदेश सुद्धा दिले गेले आहेत. म्हणजे आंतरराष्ट्रीय कोर्टाची जी ज्युरिस्डिक्शन आहे ते मानणारे जे देश आहेत त्या देशामध्ये जर का पुतीन भेटीसाठी गेले तर त्यांना अटक करणं हे त्या देशाचं कर्तव्य होऊन बसेल. ट्रम्प त्याच्यामधून बाहेर पडलेले आपण बघितले. त्याच आंतरराष्ट्रीय कोर्टामध्ये म्हटलं जातं की त्याच्यामधल्या एक ज्या जज आहेत या निदान त्यांच्या फोटोवरून त्या कृष्णवर्णीय आहेत असं दिसतं, त्यांच्या घरी एक गुलाम नोकरीला होता असं लक्षात आलं. म्हणजे गुलामगिरीची प्रथा सगळी नष्ट झाली. आफ्रिकेमध्ये त्याचा प्रचंड, अमेरिकेमध्ये त्याचं वारंवार सांगितलं जातं की गुलाम म्हणून नेले गेले लोक, त्यांची प्रचंड फरफट झाली. आणि मग अशा लोकांचं जीणं जे मुश्किल झालं त्याच्यामधून ते दारिद्र्याच्या खाईत पडले. सामाजिकरित्या त्यांना बहुमानाची जाग. एक प्रकारे आपण बघतो की गुलामगिरीच्या विरोधामध्ये आवाज उठवणारी जी अमेरिका आहे त्या अमेरिकेमध्ये गुलामगिरीच्या विरोधात आवाज कोण उठवताना दिसतात तर कृष्णवर्णीय खास करून उठवताना दिसतात. आणि मग एक कृष्णवर्णीय महिला जज बनते आणि ती आपल्या अं, दिमतीला एक गुलाम ठेवते, ज्या गुलामाला मुक्ती नाही. लक्षात घ्या, म्हणजे तुम्ही म्हणाल वेड बिगारी सुद्धा नाहीये, म्हणजे काय दोन लाख रुपये कर्ज दिलं आणि ते फेडेपर्यंत इथे पडेल ते काम करायचं असं पण नाहीये, अशी अवस्था नाहीये. तर एक जज अशा पद्धतीने सापडला जावा ही अतिशय खेदाची गोष्ट आहे. अमेरिकेमध्ये तर आज अशी परिस्थिती आहे की एकंदरीतच अध्यक्षांनी जे निर्णय दिले त्याच्यामधल्या जवळजवळ दोन तृतीयांशहून जास्त इंजंक्शन अध्यक्षांच्या पॉवर्सच्या विरोधामध्ये जी आली ती दोन तृतीयांश ट्रम्प यांच्या विरोधात आली आणि त्यातली ब्याण्णव टक्के इंजंक्शन ही डेमोक्रॅट पक्षांनी नेमलेल्या जजेसनी दिलेली आहे. त्याच्यावरचा आरोप सुद्धा फार मोठे आहेत. त्यातले काही जजेस जे आहेत त्यांच्या धर्मपत्नी ह्या वेगवेगळ्या स्वयंसेवी संघटना म्हणजे एनजीओ मध्ये काम करताना दिसतात आणि त्या एनजीओला युएसएड करून पैसा मिळत होता, जो युएसएडचा पैसा आज ट्रम्प यांनी बंद केलेला आपल्याला दिसतो. असे आरोप एखाद्या जजवरती व्हावेत किंवा त्याच्या धर्मपत्नीच्या निमित्ताने व्हावेत, ही बाब अतिशय खटकणारी आहे, खटकणारी आहे. त्याच्यावरती बोलत असताना तिथलेच एक अधिकारी व्यक्ती आहेत, त्यांनी असं सांगितलं की अमेरिकेमध्ये जवळजवळ सातशे डिस्ट्रिक्ट कोर्ट्स आहेत. कोणी एक डिस्ट्रिक्ट जज उठतो आणि राष्ट्रव्यापी इंजंक्शन देऊन टाकतो आणि ट्रम्प यांची धोरणं राबवली जाऊ नयेत असा आदेश देतो, तर त्याच्या मागे नेमकं काय लॉजिक आहे हा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. त्यांनी असं म्हटलं की सुप्रीम कोर्टात सुद्धा कमीत कमी पाच जजेसची अनुमती नसेल तर एखाद्या फेडरल पॉलिसीवरती इंजंक्शन दिलं जाऊ शकत नाही. कमीत कमी पाच जणांचं अनुमती लागते त्याला. मग एक सिंगल डिस्ट्रिक्ट जज हा इतक्या प्रमाणामध्ये इंजंक्शन पास करू शकतो का? ब्याण्णव टक्के इंजंक्शन ही अशी आलेली आहेत. तुम्ही कल्पना करा की काय पद्धतीच्या अडचणी ह्या डोनाल्ड ट्रम्प यांना फेस, त्यातले जे जज एक आहेत बॉसनर, त्यांच्या विरोधामध्ये काही जणांनी, मी जे म्हटलं ना इम्पीचमेंटची प्रोसेस, ती तिथे पण तशीच आहे. ती सुरू करण्यासाठी काही जणांनी मनोदय व्यक्त केलाय, काही जणांनी त्याच्या नोटिसा सुद्धा दिलेल्या आहेत, परंतु ती एक it is a long drawn process definitely, त्याला दिरंगाई असते, त्या सगळ्यातून पार पाडून त्यांना पुढपर्यंत यायचे. तर ही अशा पद्धतीचे जे एक ज्याला आपण ही एक व्यवस्था म्हणतो, संपूर्ण जगामध्ये जे लिबरल्स आहेत त्या लिबरल्सनी तयार केलेली ही व्यवस्था आहे आणि ही न्याय व्यवस्था आहे. त्यांना एक माहिती आहे की ते बुलडोज करतात स्वतःला, निवडणुकांमध्ये सुद्धा स्वतःला बुलडोज करतात, लोकांची दिशाभूल करतात, खोट्या माहितीच्या आधारावरती मतदान घडवून आणतात, खोटं मतदान घडवून आणतात. आणि ह्या सगळ्यामधून तुम्हाला जर का एखाद्या व्यक्तीला पराभूत करता आलं नाही तर त्याला अखेर न्यायालयाच्या प्रांगणामध्ये नेऊन त्याच्या सगळ्या पॉलिसीजवरती पाणी फेकण्याचं काम सुद्धा ही मंडळी करू शकतात, कारण त्यांनी देशोदेशीच्या न्यायसंस्था या अशा प्रकारे हातात घेतलेल्या आहेत आपल्याला दिसतं. भारतामध्ये सुद्धा काही चित्र वेगळं नाही. मोदींनी ते बदलण्याचा प्रयत्न केला, तो हाणून पाडला गेला, तो सुद्धा पुन्हा एकदा न्यायालयामधूनच.
ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि जे जे कोणी दिल्लीमध्ये ही जी काही घटना घडली त्याच्यामधून नेमकं काय घडलं ते सत्य बाहेर यावं आणि त्याच्यानुसार ती जी शहानिशा होईल त्यानुसार काय कारवाई केली जावी ह्याच्याबद्दल जनतेच्या मनामध्ये अतिशय मोठ्या अपेक्षा आहेत, त्या उंचावलेल्या आहेत. परंतु त्या सगळ्याला ताबडतोबीने उत्तर मिळण्यासारखं नाही. जोपर्यंत तुम्ही या सगळ्या मोठ्या षडयंत्राचा विचार करत नाही तोपर्यंत अगदी खुद्द सरकार समोर सुद्धा हे आव्हान किती मोठं आहे ह्याची आपल्याला कल्पना येत नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्या सोबत कायम राहू द्या. नमस्कार.